वरती येऊ द्या, पण आयुष्यात कधीच हा निर्णय घेऊ नका की आपल्याला हा भगवंताने अनमोल असा नरदेह जीवनामध्ये दिलेला आहे महाराज, या नरदेहाचा त्याग करायचा. खरं तर महाराज, काय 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 गोष्टी समजतच नाही हो. आपण काय म्हणतो, माणसं सहज म्हणतात आत्महत्या. ह्या आत्माची हत्या होत असते का? शास्त्र जर एका ठिकाणी असं सांगते महाराज, नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः. करू नये महाराज. माणसाला मरणाची खूप भीती वाटते आणि कलियुगामध्ये महाराज माणसं हे सर्व कालरूपी सर्पाचे या ठिकाणी भक्ष्य झालेले आहेत असं म्हणतात. त्रास निर्नाश हेतवे श्रीमद्भागवतं शास्त्रं कलौ किरेण भाषिता. मरणाची भीती दूर करण्याकरता महाराज सुखदेवजी महाराजांनी हे भागवत कथा ही परीक्षित राजाला सांगितलेली आहे. निमित्त आहे बघा परीक्षित राजाचं, पण खरं याचं जर जीवनामध्ये कोणाला घ्यायचं असेल महाराज, तर ते आपल्याला घ्यायचे, आपण आत्मसात करायचे. म्हणून भागवत कथा श्रवण केल्याच्या नंतर माणसाला जी मरण्याची भीती वाटते महाराज, ती मरण्याची भीती या ठिकाणी दूर होते. माणसाने नाहीतरी हा नरदेह महाराज, मनुष्याचा नरदेह तुम्हाला आम्हाला भेटलेला आहे. इतर नरदेहामध्ये आणि मनुष्य नरदेहामध्ये जर तुलना केली आपण, तर इतर नरदेह हे फक्त भोगभूमी आहेत आणि मनुष्याचा नरदेह, सुधाकर भाऊ, असा आहे, या मनुष्याच्या नरदेहामध्ये मागच्या जन्मात केलेले भोग भोगायचे आणि या जन्मामध्ये या ठिकाणी नवीन भोग तयार करून ठेवायचे. म्हणजे टू इन असा मानव देह प्राप्त झालेला आहे. इतर देहामध्ये नाही महाराज, इतर देहामध्ये नाही हा. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगती, उपजताची एक मरती, बैरी अंध होती पांगुळ मुखी. पशु पक्ष्याच्या जीवनामध्ये या गोष्टी नाहीत, या गोष्टी फक्त मानवाच्याच जीवनामध्ये आहेत. या जन्मामध्ये आपल्याला या ठिकाणी गेलेल्या मागच्या जन्माचा भोग भोगायचा आहे आणि नवीन भोग आपण तयार करून ठेवायचा. असा टू इन जन्म जर कोणता असेल महाराज, तो फक्त मानवाचा आहे. काही काही पक्षाला, प्राण्याला या ठिकाणी विशेष गुण दिलेला आहे भगवंतानं. हत्तीमध्ये ताकदीचा गुण विशेष आहे महाराज, सिंहामध्ये ताकदीचा गुण विशेष आहे, कुत्र्यामध्ये गंध नावाचा गुण विशेष आहे.